हाय, हॅलो, नमस्कार. मी आहे शारदा आणि स्वागत करते तुमचं सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण एक dietplan बघणार आहोत की या dietplanमध्ये तुम्हाला वाटेल की तुम्ही खाऊ शकता आणि आरामात झोपेमध्ये तुमचं weightloss करू शकता. तर हा झोपेमध्ये सुद्धा weightloss होतं, तर ते कसं तेच मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू बघा आणि हो, आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. नवीन कोणी बघत असेल तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि तर हा व्हिडिओ जर तुम्हाला युजफुल वाटला तर तुम्ही शेअरसुद्धा करू शकता. तर चला सुरू करू आजच्या व्हिडिओला. तर आजचा व्हिडिओ आहे म्हणजे 16 घंटे आपल्याला उपाशी राहायचं आणि 8 घंटे जेवायचं. तर याचं नाव आहे intermittentfasting. तर हो, intermittentfastingमध्ये तुम्ही झोपेमध्ये सुद्धा तुमचं weightloss करू शकता आणि त्याचबरोबर तुम्ही हवं ते खाऊ शकता. म्हणजे त्याच्यामध्ये काही रिस्ट्रिक्शन नाही की हे खायचं नाही ते खायचं नाही, वाटेल ते खा आणि आरामामध्ये हे weightloss करा. खूप इझी असं dietplan आहे, तर सर्वांना कम्फर्टेबल आहे, सर्वांना आवडेल हा dietplan. याच्यामध्ये तुम्ही नाश्तासुद्धा करू शकता, लंचसुद्धा करू शकता, डिनरसुद्धा करू शकता. तिन्ही मेल घेऊन आरामात तुमचं weightloss करू शकता आणि एका महिन्यामध्ये तुमचं जवळपास 10 ते 15 किलो weightloss या dietplan होऊ शकते. जर प्रॉपर dietplan केला ना तर होऊ शकते. तर हा dietplan कसा करायचा बघा. याचं 16:8 हा असा विंडो असते. 16:8 म्हणजे 8 तास आपल्याला जेवायचं आणि 16 तास उपाशी राहायचं. आता या 8 तासामध्ये वाटेल ते तुम्ही खाऊ शकता आणि 16 तासामध्ये उपाशी राहून म्हणजे प्रॉपर उपाशी राहून त्याच्यामध्ये weightloss करू शकता. याच्यामध्ये जे 16चा विंडो याच्यामध्ये तुम्ही काही खाऊ शकत नाही. हां, तुम्हाला लागलं तर तुम्ही पाणी खूप पिऊ शकता. पाण्याचं इंटेक जास्तच आपल्याला याच्यामध्ये करायचं आहे, कारण की बघा पाण्याने weightloss खूप लवकर होतं आणि 8च्या विंडोमध्ये तुम्हाला वाटेल ते खाऊ शकता. आता सपोज तुम्हाला 8:12 करायचं असेल, म्हणजे 8:12 म्हणजे सपोज तुम्ही रात्री 8पर्यंत तुम्हाला जे रात्रीचं डिनर असतं ना ते संपवून टाकायचं. 8 नंतर 8 वाजून 1 सेकंड नंतर सुद्धा तुम्हाला काही खायचं नाही, तर दुसऱ्या दिवशी दुपारी 12पर्यंत तुम्हाला उपाशी राहायचं. बघा रात्री 8 वाजता जर तुम्ही जेवले तर तुम्ही काय जास्तीत जास्त 10पर्यंत 10:30पर्यंत जागी राहू शकता. त्याच्यानंतर तुम्ही झोपता. 10:30ला जरी झोपले तरी सकाळी 6पर्यंत जरी झोपलं ना त्या उपाशीमध्ये तुमचं weightloss होऊ शकते. आणि दुसऱ्या दिवशी 8:12 जर केला ना तर दुसऱ्या दिवशी 12 वाजता, म्हणजे तुम्ही दुसऱ्या दिवशी 12 वाजता उपवास सोडू शकता. तर कसं सोडायचं आपल्याला, हा म्हणजे डायरेक्ट अनहेल्दी नाही खायचं की आता 12 वाजलेच बाबा की चला आपण बर्गर पिझ्झा खाऊ, असं काही नाही हा. ठीक आहे, 12 वाजता जर तुम्हाला उपवास सोडायचा असेल ना, तुम्ही रात्री 2-3 बदामा भिजू घालू शकता, मग ते खायचं. 12 वाजता ते खायचं, त्याच्यानंतर थोडंसं पाणी प्यायचं आणि मग अर्ध्या एक तासांनी तुम्ही वाटेल ते तुमच्या घरात जे बनवलेलं ते दुपारचं जेवण जेवू शकता. परत 4 वाजता सुद्धा स्नॅक्स खाऊ शकता, चहा घेऊ शकता आणि रात्रीचं जेवण तुम्हाला 8च्या आतमध्ये करायचं. ठीक आहे, 8पर्यंत केलं तरी चालेल. याच्यामध्ये मग तुम्ही खिचडीसुद्धा खाऊ शकता, तुमच्या घरी जे बनवलेलं आहे ते तुम्ही खाऊ शकता. इनफॅक्ट मी सांगते, तुम्ही गोड जरी खाल्लं ना तरी पण चालतं, कारण की बघा तुम्ही 8च तास जेवणार आहे आणि 16 तास उपाशी राहणार आहे. त्या 16 तासमध्ये तुमचं जे फॅट असतं ना ते आपोआप बर्न होतं आणि वाटेल ते खाऊनसुद्धा होतं. पण वाटेल ते खायचं म्हणजे बर्गर पिझ्झा असं नाही खायचा, घरचंच खायचं पण हेल्दी खायचं, ठीक आहे. आणि तुम्हाला 8 वाजता नसेल जमत, तुमचा 8 वाजता स्वयंपाक नसेल होत, तुम्ही रात्री 9 वाजेपर्यंत सुद्धा जेवण करू शकता. तर दुसऱ्या दिवशी 1 वाजेपर्यंत तुम्हाला उपाशी राहायचं. एक नंतर मग 1 वाजतापासून तर रात्रीच्या 9पर्यंत तो विंडो तुमचा चालू होतो, म्हणजे तो 8 तासाचा विंडो होतो आणि 9 ते 1पर्यंत तो 16 तासाचा विंडो होतो. म्हणजे त्या 16 तासामध्ये तुम्हाला उपाशी राहायचं, 8 तासामध्ये जेवायचं, ठीक आहे. आणि बघा जेवढं तुम्ही रात्री लवकर जेवसाल ना तेवढं आपल्या शरीरासाठी फायदा असते. एक बघा आपल्या पुराणामध्ये सांगितलेलंच आहे, रात्रीचं ते त्यांनी पूर्ण जेवण स्किप करायचं सांगितलं. जो रात्री जेवत नाही ना त्याचं weightloss होतं आणि त्यांना कधीही फॅट होत नाही. तर याच्यामध्ये आपण वेट रात्री 10पर्यंत जरी जेवण केलं ना तरीही चालतं. आता सपोज तुमचं 10 वाजता सर्व होत असेल, जॉईंट फॅमिली असेल, कोणी जॉबवरनं 9 वाजता येत असेल, मग स्वयंपाक तुमचं 10पर्यंत जर होत असेल तर तुम्ही रात्री 10ला जरी जेवले तरी चालते. 10 ते दुसऱ्या दिवशी मग 2 वाजेपर्यंत, पण ते 10 ते 2 खूप होतं, कारण की 2 वाजता हे आपला लंचचा टायमिंग असतो. म्हणून जर तुम्हाला वाटत असेल ना तुम्ही 8 ते 12 करू शकता. स्टार्टिंगला 16 तासाचा विंडो खूप वाटत असेल ना तर 14 तासाचा ठेवायचा, मग 14 तासाचा सवय पडली तर मग 15 तासाचा ठेवायचा आणि मग 16 तासाचा ठेवायचा, ठीक आहे. 16चा विंडो आपल्याला ठेवायचा आहे प्रॉपर 16:8 हा प्रॉपर विंडो आहे, म्हणजे 8 तास जेवा आणि 16 तास उपाशी राहा. मग झोपेमध्ये सुद्धा तुमचा weightloss होता. आणि मी खरं सांगू का, मी स्वतः हे dietplan केलेलं आहे आणि मला एका महिन्यामध्ये खूप रिझल्ट भेटला. फर्स्ट टाइम म्हणजे मागच्या वर्षी जेव्हा मी dietplan केलं तेव्हा खूप हेल्दी होती, तेव्हा हे dietplan केलं होतं ना तेव्हा मला खूप लवकर यांनी फायदा झाला होता. शिवाय मी 8 to 12चा विंडो हे करायची, त्याच्यामध्ये मला खूप लवकर फायदा झाला होता. मी त्याच्यामध्ये 12 वाजता थोड्याशा 2, 4-5 बदामा खायची, नंतर पाणी वगैरे प्यायची आणि मग प्रॉपर 1-1.5 वाजता जेवण करायचे, 4 वाजता स्नॅक्स खायची, परत रात्री 8 वाजता जेवायची. मला त्याच्यामध्ये मी भातसुद्धा खायची, साखरेचे पदार्थसुद्धा खायची, मी काहीही त्याच्यामध्ये ना काय म्हणतात आपण स्किप नाही केलेला, सर्व खायची, पण त्यांनी तरीसुद्धा माझं weightloss आरामात झालेला आहे. तर हे होतं intermittentfasting. जर तुम्हाला आणखी डिटेलमध्ये हवं असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. मी प्रॉपर ज्यांना 10 to 1चा विंडो हवा असेल किंवा 11 ते 2चा विंडो हवा असेल तरी मी ते त्यांच्यासाठी प्रॉपर व्हिडिओ घेऊन येईल. तर हा होता आजचा व्हिडिओ. नक्की जर तुम्हाला weightloss करायचं असेल तर मी स्टार्टिंग म्हणते की इंटरमिटंट फास्टिंगपासूनच करा. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. नवीन कोणी बघत असेल तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटू आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तिथपर्यंत बाय बाय आणि नमस्कार.